ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ येथील श्री वाघजाई देवी, काळकाई देवी मंदिर वर्धापन दिन, देऊळ समिती अध्यक्ष मारुतीराव चव्हाण यांचा सत्कार. गुहागर तालुक्यातील सुरळ येथील श्री वाघजाई देवी, काळकाई देवी मंदिर देऊळ कमिटी आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं श्री वाघजाई देवी, काळकाई देवी मंदिर वर्धापन दिन सोहळा विविध कार्यक्रमांसाठी साजरा करण्यात आला. वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये श्री वाघजाई व काळकाई देऊळ कमिटी आणि ग्रामस्थ सुरळ यांच्या वतीनं देऊळ समिती अध्यक्ष पहिले मानकरी असलेल्या मारुतीराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला.
पहिले मानकरी मारुतीराव चव्हाण हे गेली 50हून अधिक वर्ष देवीच्या वार्षिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट आणि उत्तम प्रकारे आयोजन करून ते साजरे करण्यासाठी सर्व मानकरी तसेच ग्रामस्थांना सोबत घेऊन आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक मानसन्मान केला. गावातील जुन्या देवळांचे सहाणेचे तसेच नव्या देवळांच्या उभारणीसाठी आणि देव गावात आणण्यासाठी त्यांनी दिलेला अमूल्य वेळ व मार्गदर्शन गावासाठी सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. मंदिराच्या त्रैवार्षिक वर्धापन दिनानिमित्त 70व्या वर्षी श्री वाघजाई व काळकाई देऊळ कमिटी आणि ग्रामस्थ सुरळ यांच्याकडून सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये गावातील ज्येष्ठ नमन कलाकार जनार्दन रावणंग यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नमन कलाकार जनार्दन रावणंग, देऊळ कमिटी अध्यक्ष मनोहर चव्हाण, उपाध्यक्ष रवींद्र पांडुरंग आगरे, सचिव विजय गोविंद पालदरे, विद्याधर बाक्कर, माजी सरपंच महेश्वर बाक्कर, खजिनदार सचिन रावणंग, सहखजिनदार संतोष आकरे, सदस्य जगन्नाथ भोसले, दिलीप आकरे, विनोद चव्हाण, सतीश ठाकूर, नरेश नवतरत, सुरेश मुर्डेकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.